ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात फक्त कुणबी उमेदवार निवडून द्या, अल्पसंख्याक समाजातील आमदार नको, असं म्हणत प्रतिभा धानोरकर यांनी अप्रत्यक्षपणे वडेट्टीवारांना पराभूत करण्याचं आवाहन केलं होतं. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विधानसभा निवडणुकीआधी जे वक्तव्य केलं त्यामुळे काँग्रेसला विदर्भात मोठा फटका बसला. काँग्रेस विरोधात विदर्भातील गैर कुणबी ओबीसी एकवटला आणि त्यांनी भाजपला मतदान केल्याने विदर्भात 40 जागा जिंकण्याची शक्यता असलेली काँग्रेस अवघ्या 10 जागांवर आली. ब्रह्मपुरी येथील कुणबी समाज संमेलनात केलेल्या वक्तव्याचा आमदार विजय वडेट्टीवारांनी संदर्भ दिला. आमदार विजय वडेट्टीवार ब्रह्मपुरी येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित सत्कार सोहळा व कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी सत्कार मूर्ती म्हणून बोलत होते.
की आम्ही आमची स्ट्रॅटेजी काय चुकली, खरं तर कारण काय झालं तुम्हाला सांगतो. माझे सर्वच कार्यकर्ते आहेत, मी कधी जात पात धर्माचं राजकारण करत नाही. आमच्या ब्रह्मपुरीला एक कुणबी समाजाचा मेळावा झाला आणि त्या कुणबी समाजाच्या मेळाव्यामध्ये जे काही वक्तव्य झालं त्यामधून इतर ओबीसी समाज विदर्भातला त्याची झळ केवळ ब्रह्मपुरीत नव्हती, त्याची झळ विदर्भात पोहोचली आणि विदर्भामध्ये इतर समाज जो होता तो समाज एकवटायला लागला. अदर समाजाला ओबीसी समाज, कुणबी समाज ओबीसी मध्ये आहे, पण इतर जो ओबीसी समाज होता तो समाज एकत्र यायला लागला आणि त्याचा परिणाम असा झाला, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी जे माहिती काढली, मी जे अनालिसिस केलं, मी जे या सगळ्याचं विश्लेषण केलं, कारण 6 विधानसभा निवडणुका मी जिंकल्या आहेत, मी लढलो आहे, त्यामुळे मी जरा बारकाईनं सगळ्यांचा अभ्यास केला, त्यावेळेस जाणवलं की आपली चूक आपल्याला सगळ्यांना ती भोगावी लागली. राहिला समाज कुणबी समाज, तो सगळ्याच पक्षात आहे, आमच्याकडे आहे तर तो भाजपमध्ये पण आहे, तो समाज जिथे आहे तिथे राहिला, पण ओबीसी समाज मात्र शिफ्ट झाला आणि तो भाजपकडे गेला मॅक्झिमम. आणि त्यामधून विदर्भातल्यामध्ये आम्ही 40 जागा जिंकू हा निवडणुकीच्या 16-15 दिवस अगोदरचा रिपोर्ट आमच्याकडे होता. 4 दिवसाच्या आधीचा रिपोर्ट होता, आम्ही 10 जागा जिंकत आहोत. त्यावेळेस नाना पटोले पडतात असा रिपोर्ट आला. आम्ही नाना पटोलेंना आमच्या हायकमांडनी सांगितलं, तुम्ही बाहेर फिरू नका, तुम्ही आपल्या मतदारसंघात जा. हा रिपोर्ट आला. आमच्या लोकांनी जो रिपोर्ट दिला, हे बदल जो झाला त्यातला हे सुद्धा एक दुसरं कारण आहे.